नमस्कार, मी Bhushan Sajgure आज तुम्हाला शनि जयंतीविषयी माहिती देणार आहे. आपली आज आता या ठिकाणी जी अमावस्या प्राप्त होणार आहे त्या अमावस्येच्या दिवशी शनि जयंती आहे. अत्यंत विशेष असा दिवस आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये मानला जातो, कारण शनी हा न्यायप्रिय देवता आहे. आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या राशीला शनीची साडेसाती ही येत असते. काही राशींना किंवा काही व्यक्तींना शनीची महादशा देखील असते. तर नेमकं शनी कोण आहे, त्या शनीचं महत्त्व आमच्या जीवनामध्ये नेमकं काय आहे हे समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनीच्या बाबतीमध्ये त्याची स्तुती करणारा, त्याचा पाठ करणारा एक मंत्र आहे जो बऱ्याच जणांच्या परिचयाचा आहे, बऱ्याच जणांचा पाठ देखील आहे. तो म्हणजे नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. हा जो मंत्र आहे हा मंत्र शनीच्या बाबतीतला किंवा शनीचा मंत्र आहे. तर शनी हा छायेचा पुत्र सांगितला गेला आहे. सूर्यपुत्र म्हणजे सूर्याचा मुलगा, सूर्याचा पुत्र हा शनी आहे. पण या शनीची स्थिती काय आहे, ज्यावेळेस या शनिदेवाचा जन्म झाला, जयंती म्हणजे जन्मदिवस, तर या दिवशी त्याच्या जीवनामध्ये कोणते परिणाम घडले ज्याच्यापासून त्याला अनेक प्रकारचे विघ्न अडचणी निर्माण झाल्या. पहिली गोष्ट तर छाया मार्तंड संभूतम म्हणजेच छायेचा पुत्र हा शनिदेव आहे. सूर्याची पत्नी ही छाया आहे आणि या छायेचा परित्याग ज्यावेळेस या भगवान सूर्यांनी केलाय त्यावेळेस आत्यंतिक क्रोध या शनीच्या मनामध्ये निर्माण झाला. आपल्या पित्याविषयी द्वेष, आपल्या पित्याविषयी मत्सर निर्माण झालाय आणि या आपल्या आईला एक अधिकार प्राप्त व्हावा तर या अधिकारासाठी हे शनी महाराज भगवान सूर्याकडे गेलेले आहेत. आणि शास्त्रात सांगितलं गेलं आहे, कथेमध्ये पुराणामध्ये वर्णन आहे, तर अक्षरशः शनिदेव हे भगवान सूर्यांशी म्हणजे त्यांच्या वडिलांशी भांडलेले आहेत आणि या सूर्याने म्हणजेच या त्यांच्या पित्याने या सगळ्या गोष्टी भांडून किंवा अनेक प्रकारच्या समजुती करून सुद्धा ज्यावेळेस छायेचा त्याग झाला त्यावेळेस आत्यंतिक राग या शनिदेवाला आलेला आहे आणि यासाठी ते तपश्चर्येला निघून गेले की मी अशी काहीतरी स्वतःची अस्तित्वता प्राप्त करेन किंवा स्वतःचं अस्तित्व असं काही प्राप्त करेन की ज्यामुळे सारे लोक माझ्याकडे एक न्यायप्रिय व्यक्ती म्हणून बघितले जातील किंवा न्यायाच्या संबंधातली गोष्ट माझ्या जीवनामध्ये प्राप्त होईल. हा विचार करून ज्यावेळेस शनी महाराज तपश्चर्याला गेले, भगवान शंकराची उपासना त्यांनी केलेली आहे. भगवान शंकराला त्या ठिकाणी प्राप्त करून घेतलं आणि त्या प्राप्त केल्यानंतर त्यांच्याकडनं वरदान प्राप्त झालं या शनी महाराजांना की हा प्रत्येक राशीला, प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याची दृष्टी जी आहे ती वक्रदृष्टी 7.5 वर्षासाठी ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये राहणार आहे. ज्याच्यामध्ये त्याच्या जीवनात, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कळत न कळत जे पापकर्म झालेली आहे त्याचं काही प्रमाणात काही अंशी फळ हा शनिदेव प्राप्त करून देत असतो. तो फक्त काही दोषालाच फळ प्राप्त करून देतो असं नाही, तर पुण्यकारक गोष्टीसुद्धा जर आपल्या जीवनात घडलेल्या असतील तर त्याचंसुद्धा फळ देण्याचं काम हा शनिदेव करत असतो. तर शनिदेवाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये भरपूर सांगितलेलं आहे आणि या शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक देव असू द्या, व्यक्ती असू द्या, मनुष्य असू द्या, प्रत्येकाला स्तुती ही अत्यंतिक प्रिय असते. त्या पद्धतीने त्याचे काही उपचार असतील किंवा त्या व्यक्तीसाठी जर काही केलं तर त्या गोष्टीबद्दल त्याला आनंद प्राप्त होत असतो. त्याच पद्धतीने देवांच्या बाबतीत देखील आहे, कारण जतो देहा ततो देवा, म्हणजे ज्या पद्धतीने आपल्या देहाला काही गोष्टींची गरज असते त्या पद्धतीने देवाला सुद्धा असतेच की. त्या पद्धतीने आपण जर देवाची उपासना केली, काही साधना केली किंवा मग शनिदेवाच्या बाबतीमध्ये काही मंत्र जाप आपण जर केला तर त्यापासून देखील आपल्याला अनेक प्रकारचे चांगले फळ हे प्राप्त होणार आहेत. तर यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत बघत असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल किंवा लाईक केलेलं नसेल हे चॅनल, तर त्या ठिकाणी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असो, तर या ठिकाणी आपण शनिदेवाला, ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी हे अत्यंतिक प्रबळ आहे, त्यांनी या शनी जयंतीच्या दिवशी हनुमंताच्या मंदिरामध्ये बुंदीच्या लाडूचा प्रसाद दाखवला पाहिजे, नैवेद्य दाखवला पाहिजे, ज्यामुळे शनीची तीव्रता ही कमी होईल. ज्यांच्या राशीनुसार काही, ज्याला आपण मकर, कुंभ आणि मीन या ज्या तीन राशी आहे, या तिघ राशींना सध्या शनीची साडेसाती चालू आहे. तर या राशीच्या लोकांनी जर शनीला तेल अर्पण केलं किंवा जर त्यांनी गरिबाला वस्त्रदान केलं किंवा अन्नाचं दान केलं तर त्यामुळे देखील आपल्याला त्या ठिकाणी शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा कमी होणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची महादशा चालू आहे आत्ता, तर त्यांनी जर काशाच्या भांड्यामध्ये किंवा लोखंडाच्या वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये या शनिदेवाला तेल अर्पण केलं, सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल जर आपण या शनिदेवांना अर्पण केलं तर त्यांना देखील आपल्या जीवनामध्ये एक सुख प्राप्त होईल. त्यानंतर या शनिदेवाची काही आराध्य वृक्ष देखील सांगितलेले आहे, त्याच्यापैकी एक पिंपळ आहे आणि दुसरं म्हणजे शमी आहे. तर या शनि जयंतीच्या दिवशी म्हणजेच या अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाला मोहरीच्या तेलाचा दिवा त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला लावला आणि त्या आराध्य वृक्षाची आराधना केली, म्हणजेच 11 प्रदक्षिणा घातल्या, त्याला नमस्कार पाणी वगैरे घातलं, नमस्कार केला, तर त्यामुळे देखील आपल्याला शनीची कृपा ही प्राप्त होऊ शकेल. मात्र संध्याकाळी पाणी घालू नका पिंपळाला, दिवसा म्हणजे सकाळी जर हे तुम्ही करत असाल तर सकाळी निश्चित पाणी पिंपळाला घातलं गेलं पाहिजे. 11 प्रदक्षिणा देखील पिंपळाला घातल्या गेल्या पाहिजे. त्यामुळे आपल्याला शनीची जी कोपदृष्टी आहे, त्याची जी दृष्टी आहे ती आपल्याबद्दलची एक सौम्यता प्राप्त होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला उत्तम उत्तम फळं प्राप्त होतं. तर या अशा अनेक गोष्टी या शनि जयंतीच्या दिवशी करायला पाहिजे, अमावस्येच्या दिवशी करायला पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.